मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आशाताई, तुम्हाला प्रत्येक महिन्याला प्रश्न पडतो की आपण प्रत्येकच महिन्याला 3 माता बैठकीचे विषय कुठले निवडायचे किंवा माता बैठकीला दरच महिन्याला कुठल्या विषयावरती उपस्थित गरोदर आणि स्तनदा मातांना माहिती सांगायची. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय खास आहे. मी आतापर्यंत ज्या काही माता बैठकीचे व्हिडिओ वगैरे शेअर केले, कदाचित ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले नसतील, परंतु या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी अतिशय खास असे व्हिडिओ म्हणजे विषय माता बैठकीसाठी निवडलेले होते. त्याच विषयांचा धावता आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आज मी तुम्हाला असे 3 विषय सांगणार आहे की जे तुम्ही कुठल्याही महिन्याच्या तिन्ही माता बैठकीसाठी वापरू शकता. तर हा व्हिडिओ अतिशय फास्ट आपण घेऊयात आणि तुम्ही या प्रोसिडिंग लिहून ठेवा किंवा या व्हिडिओचा स्क्रीनशॉट वगैरे मारून तुम्ही या तिन्ही प्रोसिडिंग लिहून घेऊ शकता. तर बघा विषय, तर ही माता बैठक अशा प्रकारे आपण कुठल्या महिन्याची माता बैठक व कितवी घेत आहोत ते या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर खाली दिनांक वगैरे लिहा. तर विषय बघा, हा कुठल्याही महिन्यासाठी, मी इथं हा महिना लिहिला म्हणून या महिन्यासाठी नव्हे तर कुठल्याही महिन्यासाठी हे विषय तुम्ही माता बैठकीसाठी वापरू शकता. विषय बघा, कांगारू मदर केअरचे फायदे. वरील विषयास अनुसरून उपकेंद्र वीट या ठिकाणी गरोदर माता यांची बैठक घेण्यात आली व त्यांना कांगारू मदर केअरविषयी माहिती देण्यात आली. योग्यरित्या बाळाला या पद्धतीने स्तनपान कसे द्यावे, तसेच कशा प्रकारे बाळाला आईने आपल्या छातीशी धरून उबदार ठेवावे की जेणेकरून बाळाचे वजन वाढण्यास, स्तनपान योग्यरित्या होण्यास व माता आणि बालक यांच्या शारीरिक व मानसिक आरोग्यास योग्य वातावरण निर्माण होईल याचे योग्य मार्गदर्शन देण्यात आले. त्याचप्रमाणे स्तनपानाचेही महत्त्व समजावून सांगण्यात आले. आईचे पहिले दूध हे बाळासाठी सर्व रोगांविरुद्ध लढण्याचे पहिले लसीकरण आहे हे समजून सांगण्यात आले. तर अशा प्रकारे परत उपस्थित मातांच्या स्वाक्षऱ्या वगैरे घ्यायच्या आहेत, नावे वगैरे लिहायचे आहेत. आपल्या ANM असतील, CHO असतील किंवा इतर कुणी अधिकारी वगैरे बैठकीस उपस्थित असतील, अंगणवाडी ताई वगैरे असतील किंवा इतर मैत्रिणी, त्यांच्या देखील सह्या घ्यायच्या आहेत. हा झाला विषय एक. तर विषय दुसरा बघा, नवजात बाळाची काळजी. वरील विषयास अनुसरून गरोदर व स्तनदा माता यांची उपकेंद्र वीट या ठिकाणी बैठक घेण्यात आली व उपस्थित मातांना पुढीलप्रमाणे माहिती देण्यात आली. नवजात शिशुला जन्मानंतर तात्काळ कोरड्या व गरम सुती कपड्यामध्ये गुंडाळणे आवश्यक आहे. बालकास जन्मानंतर एका तासात स्तनपान द्यावे. हवामानानुसार योग्य प्रकारे गरम व झाकून ठेवावे. डोके व पाय झाकून ठेवावे. 48 तासानंतर अंघोळ घालावी. पहिल्या 24 तासात किमान एक वेळा लघवी व पहिल्या 48 ते 72 तासात किमान एक वेळा संडास होणे आवश्यक आहे. प्रत्येक वेळी दूध पाजल्यानंतर ढेकर काढावी. नाळेला स्वच्छ व कोरडे ठेवावे. अशा प्रकारची माहिती देण्यात आली. हा झाला विषय दुसरा. तर यानंतर तिसरा विषय बघा, स्तनपान विषयक माहिती, तर हा विषय देखील तुम्ही कुठल्याही महिन्याच्या बैठकीसाठी निवडू शकता. बघा, उपकेंद्र वीट येथे स्तनदा व गरोदर माता यांची बैठक घेण्यात आली. उपस्थित माता यांस प्रसूतीनंतर एका तासाच्या आत स्तनपान सुरुवात करण्यासाठी सांगण्यात आले. तसेच बालकास व मातेस कशा प्रकारे फायदे होतात हेही समजावून सांगितले. जसे की मातेच्या दुधामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, न्यूमोनिया, जुलाब व इतर संसर्गजन्य आजारांपासून संरक्षण मिळते, दमा व ॲलर्जीपासून संरक्षण मिळते. तसेच भावी आयुष्यात स्थूलता, रक्तदाब, हृदयविकार व मधुमेह या रोगांपासून संरक्षण होते. तसेच स्तनपान करणाऱ्या मातेची प्रसूतीनंतरचा रक्तस्राव कमी होतो. अशा प्रकारची माहिती उपस्थित मातांना आशा व आरोग्य सेविका यांनी दिली व बैठक संपवण्यात आली. व नेहमीप्रमाणे इथं आपण सर्व उपस्थितांच्या सह्या वगैरे घ्यायच्या आहेत. जर अधिकारी उपस्थित असतील तर त्यांच्याही सह्या घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे तुम्हाला या कुठल्याही महिन्यासाठी हे तीन प्रोसिडिंग किंवा हे तीन विषय अतिशय महत्त्वाचे आहेत की जे माता बैठकीसाठी तुम्हाला उपयुक्त ठरणार आहेत. धन्यवाद ताई. व्हिडिओ इतर आशाताई किंवा अंगणवाडी ताईपर्यंत नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा.